गोष्टीचं नाव आहे ध्येय. तर छोटीशीच गोष्ट आहे, पण त्याच्यातून तात्पर्य जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. अशी प्राण्यांची सभा असते, जंगल असते आणि तिथं प्राण्यांचे सगळेजण एकत्र असे राहत असतात आणि त्यांचा सिंह हा राजा असतो. म्हणजे काय जर झालं, दोघांमध्ये वादविवाद झाला तर त्याच्याकडे जात असत आणि योग्य तो न्याय सिंह देत असत किंवा काही कार्यक्रम करायचा असेल तर काय नियोजन करायचं ह्याच्यासाठी सुद्धा ते सगळे एकत्र यायचे आणि नियोजन करायचं. तर असंच एकदा काय होतं, वाघ आणि गाढव यांच्यामध्ये काय होतं, तुम्ही तुम्ही होत राहते. तर त्यांच्यामध्ये काय चाललं आहे असं ऐकण्यासाठी आजूबाजूचे सगळेच प्राणी तिथे येतात. तर सगळेजण ऐकतात. तर गाढव काय म्हणत असतं, गवत हे पिवळं असतं आणि वाघ म्हणत असतं गवत हे हिरवं असतं. ह्या एका गोष्टीवरून दोघांमध्ये वाद चालू असतो. ते जोरजोरात प्रत्येकजण आपापली बाजू मांडत असतात. तर आजूबाजूचे काहीच बोलत नाही, ऐकतच राहतात. प्रत्येकाला माहीत असतं की गवत हे कसं असतं, पण कुणीच बोलत नाही, नुसतं बघतच राहतात. मग त्यांचा वाघ विकोपाला एवढा जातो की त्यांच्यात काय म्हणजे माघार घ्यायला कोण तयार होत नाही. मग ते सगळे दोघंजण सिंहाकडे जातात. मग सिंह काय म्हणतो, दरबार भरूया, सगळ्यांच्या समोरच काय ते होऊ दे. सगळेजण येतात, सगळ्यांनाच माहीत असतं की जे सत्य आहे ते सत्यच आहे, म्हणजे योग्यच न्याय होणार आहे, त्याच्यामध्ये काय वादच नाही. तर बोलायचं कशाला, कोणच बोलत नाही. पण वाघाला अशी अपेक्षा असते की माझ्या बाजूने कोणीतरी बोलावं म्हणून, पण कोणीच बोलत नाही त्याच्या बाजूने. मग सिंह म्हणतो काय म्हणणं आहे, गाढव सांगतो, गाढवाला पण म्हणतो तुझं म्हणणं सांग आणि वाघाला पण म्हणतो तुझं म्हणणं सांग. गाढव म्हणतो की माझं म्हणणं आहे की गवत हे पिवळं असतं आणि वाघ म्हणतो की गवत हे हिरवं असतं. मग थोडा वेळ परत एकदा चर्चा करतात दोघांकडे, सिंह बघतो आणि सिंह सांगतो की वाघ तू चुकलास, तुझी चूक झाली आहे आणि तुला 1 वर्षाची शिक्षा. आणि गाढव जे म्हणतंय ना ते ते म्हणणं योग्यच आहे असं सांगतं आणि वाघाला खरोखरच 1 वर्षाची शिक्षा दिली जाते. काय शिक्षा दिली जाते तर त्यांच्या कळपामध्ये यायचंच नाही, एकटं राहायचं आणि त्याचं काय दिनचर्या सगळी ती एकटीच करायची. मग तो पण मान्यच करतो वाघ. पण थोड्या वेळाने सगळेजण गेला, सगळ्यांना आश्चर्य वाटतं की हे चुकीचं सांगितलं. काय झालं, गवत हे हिरवंच असतं पण पिवळं असतं, ह्याच्यावर कसं काय सिंहानं म्हणजे न्याय दिला, अन्याय केला. पण कोणीच म्हणत नाही की बाबा तुम्ही अन्याय केला म्हणून. जे ते चर्चा कुजबूज कुजबूज करत आपापल्या ठिकाणी निघून जातात. पण वाघाला चैन पडत नाही. वाघ तिथं परत जातो सिंहाकडे आणि सिंहाला म्हणतो की तुम्ही मला शिक्षा दिलाय ठीक आहे, मला मान्य आहे, मी ती शिक्षा पण भोगणार, पण का त्याचं मला कारण पाहिजे की मी जे बोललो ना ते काय चुकीचं होतं. गवत हे हिरवं नसतंय, पिवळं असतंय, हे म्हणजे तुम्ही कशाच्या आधारावर निर्णय दिला तो मला ऐकायचा, मग मी आनंदाने माझी शिक्षा भोगेन. मग सिंह तिथं सांगतो, सिंह म्हणतो की हे बघ, गवत हे हिरवंच असतं, पिवळं नसतं, हे मलाही मान्य आहे आणि हे सगळ्यांनाच मान्य आहे. कुणीच म्हणजे ह्याला विरोध करू शकत नाही. ते सत्य आहे, ते सत्यच असतं, त्याच्यामध्ये कुणीच हे करत नाही. पण मी तुला शिक्षा का दिली हे महत्त्वाचं आहे. गाढव शेवटी गाढवच आहे, ते काहीही बरळणार. तर त्याच्याकडे तू लक्ष दिलास आणि तुझं वायफळ खर्च, तुझा वेळ वाया घालवलास, तुझं जे ध्येय आहे त्याच्याकडे तू दुर्लक्ष केलास आणि त्याच्याकडे उगाचच वाद घालत बसलास, ही तुझी चूक झाली, म्हणून तुला शिक्षा दिली मी 1 वर्षाची. तू जे बोललास त्याच्याविषयी दिली नाही. त्याच्यामुळे ह्याच्यामधनं तात्पर्य काय घ्यायचं, तर आपलं ध्येय गाठत असताना आजूबाजूची कुत्री आपला भुंकत राहणार, पण आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर आपलं ध्येय काय आहे त्याच्याकडेच आपलं लक्ष केंद्रित करायचं आणि आपलं काय असेल ते काय करायचं, ध्येय गाठण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू करायचं. हे या गोष्टीतून तात्पर्य आहे. धन्यवाद.